तर मंत्रालय परिसरामध्ये सध्या आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनकर्त्याची पोलिसांकडून धरपकड करण्यात आलेली आहे आणि त्यास त्याचीच ही लाईव्ह दृश्य आपण सध्या पाहतोय. मंत्रालय परिसराबाहेर मंत्रालयाबाहेर हे आंदोलन सुरू होतं.
तर या ठिकाणी आपण बघू शकतो शेतकऱ्यांचा जो मुद्दा आहे तो पेटलेला आहे आणि कर्जमाफी ही झालीच पाहिजे.
तरी सध्या दृश्य आपण बघतोय पोलिसांकडून या आंदोलनकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. मात्र हे आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. पोलिसांकडून आता या आंदोलकांना ताब्यात घेण्यात आले. तर विधान भवन परिसरामध्ये हे आंदोलन केलं जाते आणि हीच लाईव्ह दृश्य आपण सध्या पाहतोय. तर या आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मुंबईमध्ये बच्चू कडूंच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलेले आहे. prahar sanghatneचे हे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करत होते आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांनी त्यांच्या गाड्यांमध्ये आंदोलनकर्त्यांना नेलेलं आहे. हे आंदोलक मात्र आता आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसतंय. त्यांच्याकडून घोषणाबाजी देखील करण्यात येते. तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून prahar sanghatneचे हे कार्यकर्ते आंदोलन करत होते. विधान भवनाच्या बाहेर हे आंदोलन सुरू होतं आणि त्याच दरम्यान पोलिसांनी या सर्व आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. या आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते. या संदर्भात आपण अधिक बोलूयात. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून हे आंदोलन करण्यात येत होतं, नेमकं काय मागण्या होत्या त्यांच्या?
च्या मुख्य कार्यालयावरती बच्चू कडू यांचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेत. खरं तर त्यांचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जमाफी ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी सरकारच्या विरोधात अर्थात मुख्य कार्यालयावरती त्यांनी धडक मोर्चा जो आहे तो काढलेला आहे. त्यासाठी मोठा पोलीस बंद बंदोबस्त मागच्या तासाभरापासूनच करण्यात आलेला होता, जेणेकरून हे कार्यकर्ते या ठिकाणी येणार नाही आणि घोषणाबाजी करणार नाही. मात्र पोलिसांना चकवा देऊन बच्चू कडू यांचे जे कार्यकर्ते आहेत ते पाच पाच ते सहा कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्यांनी दिली दिले सोबत पूर्ण कर्ज शेतकऱ्यांना.
तर आपण पाहत होतो विधान भवन परिसरामध्ये प्रहारचे कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलेलं होतं. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती कर्जमुक्त करावं, कर्जमाफी करावी या मागण्यांसाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं होतं. आधी या आंदोलनाला परवानगी देण्यात आलेली नव्हती. आमचे कोणतेही कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करणार नाहीत असं देखील सांगण्यात आलेलं होतं. मात्र छुप्या पद्धतीनं हे कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं आणि ते आंदोलन करताना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून prahar sanghatna आक्रमक झालेली आहे आणि या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलंय. पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे जाणार आहोत. सीमा, आता या कार्यकर्त्यांना आंदोलन करताना ताब्यात देखील घेतलेलं आहे.
नक्कीच प्राची, खरं तर शेतकऱ्यांचा मुद्दा हा पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच खरं तर पेटलेला होता. पूर्णपणे कर्जमाफी ही झालीच पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि या मागणीला घेऊनच त्यांनी या सरकारच्या विरोधात आणि अर्थात एसबीआयच्या मुख्य कार्यालयावरती त्यांनी मोर्चा जो आहे तो काढलेला आहे. बच्चु कडू यांचे सहा चकवा देऊन या ठिकाणी दाखल झाले आणि अगदी या गेटवर वर चढून त्यांनी आंदोलन जे आहे ते केलेलं आहे. या बँकेच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात त्यांनी या ठिकाणी घोषणाबाजी द्यायला सुरुवात केलेली आहे. बँकेच्या लोकांनी म्हणजे वारंवार आपल्याला माहिती आहे की कर्जमाफी होत नाही आणि कर्ज घेण्यासाठी बँकेकडनं जो आहे तो प्रेशर वाढतो आणि त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांवरती याचा ताण पडतो आणि त्यामुळे आत्महत्येच्या घटना ज्या आहेत त्या वाढतात. त्यामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडे या बँक बँकच्या बँकचे जे कर्मचारी आहेत ते जाऊ नये किंवा शेतकऱ्यांनी यांच्याकडे येऊ नये. आक्रमकपणे हा मोर्चा होता. आपण या ठिकाणी बघू शकतो सध्या या पाच ते सहा कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अगदी त्यांना मोठ्या प्रमाणात त्यांना ओढून ताणून या ठिकाणाहून घेऊन गेले. कार्यकर्ते प्रचंड आक्रमक होते. खरं तर बच्चु कडू स्वतः या आंदोलनामध्ये सामील होणार होते, मात्र पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल झालेला होता आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा आक्रमक होऊ शकतात. त्यामुळे कुठेतरी फक्त कार्यकर्तेच आलेले होते. बच्चु कडू यांनी सकाळी माध्यमांना बोलताना प्रतिक्रिया दिलेली होती, गोपनीय असा आमचा हा आंदोलन असणार आहे, कारण पोलिसांचा मोठा फौजफाटा बाहेर जमा झालेला आहे आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाल्यानंतर अगदी चकवा देऊन हे पाच ते सहा कार्यकर्ते एसबीआयच्या मुख्य कार्यालयावरती धडकले आणि गेटवरती चढून त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली.
हो
प्राची, खरं तर आपल्याला माहिती आहे की हिवाळी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच शेतकऱ्यांचा मुद्दा जो आहे तो पेटलेला आहे, कारण गेल्या पाच महिन्यामध्ये सातशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी.
हो नक्कीच सीमा, तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून prahar sanghatna आधीच आक्रमक झालेली आहे. बच्चू कडूंकडून देखील आंदोलनं केली जातात. आता बच्चू कडूंच्या या कार्यकर्त्यांनी एसबीआयच्या कार्यालयाबाहेर हे आक्रमकपणे आंदोलन केलेलं आहे.